डोकेदुखीचे मुख्य दोन प्रकार कोणते? डोकेदुखीचे मुख्य दोन प्रकार म्हणजे primary headache, ज्याला आपण प्राथमिक डोकेदुखी असं म्हणतो, किंवा secondary headache, ज्याला आपण दुय्यम डोकेदुखी असं म्हणतो. Primary headache म्हणजे ज्याच्यामध्ये एक्झॅक्ट डोकेदुखीचं कॉज, कारण हे आपल्याला माहीत नाही आहे. साधारणपणे ह्याच्यामध्ये migraine, tension headache किंवा cluster headache अशा पद्धतीच्या डोकेदुखीचा समावेश होतो. जरी अशा डोकेदुखीमुळे रुग्णाला जीवाला काही धोका होत नसला तरी त्याच्या क्वालिटी ऑफ लाईफवर मात्र परिणाम होऊ शकतो. दुय्यम headache म्हणजे एखाद्या आतल्या शरीराच्या आतल्या आजारामुळे होणारा headache. ह्यामध्ये काही वेळा ब्रेन ट्यूमर, meningitis किंवा डोक्याला दुखापत, sinusitis अशा काही कारणामुळे जी डोकेदुखी होते त्याला secondary headache असं म्हणतात. ही जी headache असतात ह्याच्यामध्ये ह्या headache चं कारण शोधणं हे खूप आवश्यक असतं. कारण शोधून प्रायमरी आजार म्हणजे मूळ आजार जो आहे त्याच्यावर इलाज करणं हे गरजेचं ठरतं.